भाऊबंदकी अगदी रामायण महाभारताच्या काळापासून ही भाऊबंदकी सुरू आहे. आजही ती पाहायला मिळते आणि तेही राजकारणाच्या मैदानामध्ये. महाराष्ट्राच्या बाबतीत म्हणायचं तर राजकीय भाऊबंदकी काय असते हे बीड जिल्ह्या इतकं दुसरं कोणी पाहिलं नसेल. या भाऊबंदकीला सत्तेच्या महत्वाकांक्षेची किनारे, माझ्यापेक्षा दुसरा कोणी मोठा होऊच नये अशी वृत्ती आहे. सत्ता स्पर्धा इतकी टोकाला गेली आहे की रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा विरोधक जवळचे वाटताय आणि निवडणूक आल्या की या भाऊबंदकीला जास्त धार येते. पाहुयात राज्यात सध्या रंगलेल्या भाऊबंदकीवरचा स्पेशल रिपोर्ट.
राज्याच्या राजकारणात रंगली आहे भाऊबंदकी. सत्तेसाठी विसरली जातायत नाती. भाऊच लावतोय बहिणीवर भ्रष्टाचाराचे आरोप.
यामध्ये 106 कोटी रुपयाच्या या ऑर्डरमध्ये 65 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला.
कधी चिक्कीच्या निमित्तानं, कधी मोबाईलच्या निमित्तानं.
त्या प्रत्येक गोष्टीला माझं नाव घालून हेडलाईन करून या गोष्टींना मला एंटरटेन करायचं.
धनंजय मुंडेंचे पंकजा मुंडेंवर वार. कुरघोडीच्या प्रयत्नात विसरला जातोय परिवार. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकाच परिवारातील, एकाच घरातील, एकच आडनाव लावणारे. रक्ताच्या नात्यानं जोडली गेलेली ही दोन सख्खी चुलत भावंड. मात्र गेल्या काही वर्षात एकमेकांवर कुरघोडी करण्याची एकही संधी हे दोघेही सोडत नाहीत.
परिवर्तनाच्या यात्रेचा समारोप करतात. परळी म्हणजे राज्याची राजधानी आहे. अरे जा ना आझाद मैदानावर समारोप करा, जा शिवाजी पार्कवर जाऊन समारोप करा. परळीमध्ये समारोप करताय, परळीमध्ये तालुक्याचे लोक जमून येऊन अख्ख्या महाराष्ट्रातले लोक आणले तिथे. परिवर्तन होणार आहे, कारण परळीत सत्ता कुणाची आहे? खाली लोकलमध्ये ते उरलं सुरलं सुद्धा डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
अगोदरच क्लीन चिट देत आहे आपला म्हणजे बाळा आणि दुसऱ्याचं म्हणजे कार्ट, हे चालणार नाही. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्री असतील इथं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा समारोप करणार म्हणून आमच्या बहीणबाई बोलल्या कुठल्या तरी सभेत. माझ्या बहीणबाईला सांगायचं, अगं बाई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपवणं चिक्की खाणं एवढं सोपं आहे का? ते भल्या भल्याला नाही जमलं.
पंकजा यांना चिक्कीवरून टोला मारणाऱ्या धनंजय मुंडे यांनी त्यांचा नवा घोटाळा शोधून काढलाय. राज्याच्या महिला व बालकल्याण विकास विभागात 106 कोटींचा मोबाईल घोटाळा झाल्याचा आरोप ते करतायत.
धनंजय मुंडेंनी आरोप केलेला हा घोटाळा नेमका काय आहे समजून घेऊ. अंगणवाडी केंद्रामध्ये रिअल टाइम मॉनिटरिंगसाठी मोबाईल खरेदी. एकूण 30 जिल्ह्यातील 85,452 अंगणवाड्यांसाठी खरेदी. मोबाईलची बाजारातली किंमत 6,999 रुपये, खरेदी केलेली किंमत 8,777 रुपये. 30 ते 40 कोटींमध्ये येणाऱ्या फोनसाठी 106 कोटी.
माझ्या बीड जिल्ह्याच्या त्या नेत्या आहेत, एक महिला पदाधिकारी आणि मोठ्या मंत्री हुद्द्यावर असताना त्यांनी असा प्रकार करणं अतिशय भयंकर आहे.
नक्की नक्की त्यांनी असा प्रकार पुरावा देऊन ते मान्य करीत नाहीत, हे थोडी खेद वाटते. आणि बीड जिल्ह्याच्या या एक रणरागिणी म्हणून त्या मानल्या जातात, पण हे असा घोटाळा करणं हे म्हणजे नको असं प्रत्येक समाजाला आणि प्रत्येक धर्माला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतंय की हे झालेली चूक ही महाचूक आहे.
आता मोबाईलच्या पद्धतीनं आणि एकंदरीत हे शासनच भ्रष्टाचारानं विखुरलेलं आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करणारं हे सरकार आहे आणि लोकांचा पैसाचा वापर यांनी वेगवेगळ्या माध्यमातून केलेला आहे. म्हणून मला वाटतं की आता परिवर्तन होणार.
हा मोबाईल सध्या बाजारात कुठेही उपलब्ध नाही. त्याचं उत्पादन कंपनीनं 4 महिन्यांपूर्वीच बंद केलं असताना कंपनीचा जुना माल विक्री करण्यासाठी विशिष्ट पुरवठादाराला मदत करण्यासाठी सरकारने 106 कोटी रुपये उधळले असल्याचा गंभीर आरोप धनंजय मुंडे यांनी केलाय. पंकजा मुंडेंनी अर्थातच तो नाकारलाय.
या मॉडेलचा स्टॉक 1.5-2 लाख मोबाईल कुठेतरी पडलेला होता आणि तो स्टॉक डेड स्टॉक, अतिशय फालतू मोबाईल ज्याला देशातल्या आपल्या ग्राहकांनी पूर्णपणानं नाकारलेलं, तो डेड स्टॉक इथं महिला बाल विकास विभागाने 1,20,335 मोबाईल प्रति मोबाईल 8,777 रुपयाला घेतला. यामध्ये 106 कोटी रुपयाच्या या ऑर्डरमध्ये 65 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला.
अशा गलथान आरोपांना मला उत्तर द्यायची आवश्यकता वाटत नाही. माझा विभाग सक्षम आहे. मी कुठलाही निर्णय घेतला तर तो कसा थांबवला पाहिजे आणि तो कसा भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे अशी ओरड गेले 4 वर्ष झाले एकच व्यक्ती करत आहे आणि त्याच्यामुळे आता आपल्यासाठी पण ते नवीन नाही. मी याचं उत्तर देणं योग्य मला आवश्यक वाटत नाही. माझ्या डिपार्टमेंटने याचं उत्तर दिलेलं आहे. आता केंद्र सरकारने जेम पोर्टलची व्यवस्था निर्माण केली आणि त्या व्यवस्थेने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली काही निर्णय घेतलेले आहे. त्या प्रत्येक गोष्टीला माझं नाव घालून हेडलाईन करून स्वतःचा म्हणजे काहीतरी संधी साधायची या गोष्टींना मला एंटरटेन करायचं नाही.
धनंजय मुंडे यांचे आरोप पंकजांनी फेटाळले असले तरी त्यावर महिला व बालकल्याण विभागाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय.
अंगणवाडी सेविकांच्या स्मार्टफोनची किंमत ही सॉफ्टवेअर, डाटा कार्ड आदी साहित्यासह आहे. मुलांची पोषक विषयक माहिती अपलोड करण्यासाठी मोबाईल डिव्हाइस मॅनेजमेंट सॉफ्टवेअर, 32 GB डाटाचे SD card, dustproof pouch, screen protector आदी साहित्यांचा त्यात समावेश आहे. निविदा प्रक्रियेत मान्य करण्यात आलेली रक्कम ही फक्त स्मार्टफोनची नसून ती या सर्व साहित्यांची एकत्रित किंमत आहे.
ह्यावेळेसही यांनी मोबाईल घोटाळा झाला असं यांचं म्हणणं आहे. तर म्हणण्यापेक्षा प्रत्यक्षात जर ह्यांनी जर त्याचे पुरावे दिले तर कदाचित ह्याच्यावरती कुठेतरी काहीतरी बोलता येईल, पण विनाकारण निवडणुकीच्या तोंडावरती कुठले तरी असे आरोप करणं हे चुकीचं आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
इतके सगळे खाते गेले, असला भाऊच मी बघितला नाही. मला धनंजय मुंडेबद्दल एक शेर आठवतो की या रब तेरी इस महफिल में एक फरियाद करते हैं, या रब तेरी महफिल में बस इतनी फरियाद करते हैं, मत दे ऐसे भाई किसी को जो अपने ही बहनों को बदनाम करते.
निवडणुकीच्या तोंडावर धनंजय मुंडे यांनी हा घोटाळा बाहेर काढत पुन्हा एकदा पंकजांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केलाय. याआधीही त्यांनी चिक्की घोटाळा बाहेर काढला होता, मात्र त्यातून काहीच निष्पन्न झालं नव्हतं. मग केवळ पंकजांनाच टार्गेट करण्यासाठी आरोप करण्यात येतात का, याची चर्चा रंगतेय. कारण धनंजय मुंडे म्हटलं की ते फक्त पंकजा मुंडेचेच घोटाळे बाहेर काढतात ही आतापर्यंत दिसून आलेली वस्तुस्थिती आहे. Bureau report, TV9 Marathi.
Dhananjay Munde यांनी या आधी सुद्धा पंकजा मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. जुलै 2015 मध्ये धनंजय यांनी पंकजा मुंडेंवर 206 कोटींचा चिक्की घोटाळ्याचा आरोप केला होता. हा आरोप पंकजा मुंडेंच्या अगदी जिव्हारी लागणारा होता. या आरोपानंतर खऱ्या अर्थानं हे बहीण भाऊ एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले.
चिक्की खरेदी प्रकरणातील गैरव्यवहारावरून धनंजय मुंडे यांनी महिला व बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या कारभारावर घणाघाती टीका केली. चिक्की, आयुर्वेदिक बिस्किट, वॉटर प्युरिफायर, चटया, ताटं यांच्या खरेदीमध्ये मोठा गैरकारभार असून यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत धनंजय मुंडे यांनी या घोटाळ्याची उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायाधीशांमार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी विधान परिषदेत केली. हा तब्बल 206 कोटींचा घोटाळा असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यांच्या या आरोपांनी पंकजा मुंडे चांगल्याच अडचणीत आल्या होत्या. महिला आणि बालविकास खात्यात एकाच दिवशी 24 आदेश काढून 206 कोटींच्या कंत्राटाचं वाटप. ही सगळी कंत्राटं 3 लाखांपेक्षा जास्त किमतीची असतानाही नियमाप्रमाणे ई टेंडरिंग करण्यात आलं नव्हतं. हा घोटाळा उघड झाल्यानंतर पंकजा मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली होती. मात्र पंकजांनी त्याला दाद लागू दिली नाही. अखेर 2 वर्षांनी का होईना पंकजा यांना चिक्की घोटाळ्यातनं क्लीन चिट देण्यात आली. चिक्की घोटाळा प्रकरणी चौकशीचा नुसता फार्स असल्याची टीका धनंजय मुंडेंनी केली.
प्रयोगशाळेत तपासणी व्हावी अशी मागणी केली होती, तर ती सुद्धा तपासणी आम्ही केलेली आहे. त्याचे सर्टिफिकेट सुद्धा माझ्याकडे आहेत. ते सर्टिफिकेट आपल्याला इथे याच्यावर दिसतील. तर त्या चिक्कीचा दर्जा चांगला असल्याबद्दलही सुद्धा प्रयोगशाळेतून आम्ही खात्री करून घेतली आहे. या जगद्गुरू प्रायव्हेट लिमिटेडच्याच नावाने हा चेक दिला गेलेला आहे. ह्या मुंबईच्या जगद्गुरू कंपनीकडे 5 कोटी 60 लाख पुस्तिकांची खरेदी केलेली आहे. हा धनादेश कंपनीच्या नावे.
पण या मंत्रिमंडळातील ग्रामविकास मंत्र्याचा PA 25-15च्या हेडमध्ये 50 लाख रुपयाची मागणी करतोय. ही सीडी सभापतीमध्ये आपल्याला ही भेट पहिली सभापती, ही भेट, ही एक भेट.
धनंजय मुंडे यांनी चिक्की घोटाळ्याचा मुद्दा पुरेपूर लावून धरला, मात्र त्यातनं पंकजा मुंडे सही सलामत सुटल्या. त्यानंतरही या बहीण भावंडांमधला संघर्ष थांबला नाही. निवडणुका कोणत्याही असो, जिल्हा परिषद असो की बाजार समितीची, दोघंही एकमेकांसमोर उभे राहायचे आणि सुरू व्हायच्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी.
रोज पर्जन्यमानाची कॉपी मंत्र्यांकडे येते. अशा परिस्थितीत मंत्र्यांनी त्याच वेळेस या भागाचे पालकमंत्री म्हणून जाणीव ठेवून बैठका घेऊन नियोजन करणं गरजेचं होतं, पण ते नियोजन न करता आपण अमेरिकेला जाऊन बसल्यात आणि तिथून दुष्काळ अमेरिकेच्या दुर्बिणीतून आपल्या भागामध्ये पाहतायत. याच्यासारखं दुसरं दुर्दैव या बीड जिल्ह्याचं कुठलंच नाही.
या परळीचा विजयाचं पुष्प आपल्या प्रभू 12 ज्योतिर्लिंगापैकी एक वैद्यनाथाच्या चरणी मी घालणार आहे. या लोकांना हे पुष्प स्वतःच्यासाठी पाहिजे, त्यांना हा विजय स्वतःसाठी पाहिजे. मी परळीची लेक आहे, तुम्हाला मागते माझ्या वैद्यनाथाच्या साक्षीने विजय. ह्या विजय मी त्यांच्या चरणी वाहणार आहे आणि हे आपला विजय जाऊन बारामतीच्या चरणी वाहणार आहे. तुमच्या स्वाभिमानाला मी चॅलेंज करते. मुंडे साहेबांचं अस्तित्व संपवण्याची सुपारी घेतली यांनी, पण यांना संपवता आली नाही. आणि माझी परळीची जनता वैद्यनाथाचं पुष्प बारामतीच्या जोड्यावर घालायला कधीच तयार होणार नाही.
राजकीय स्तरावर दोघेही एकमेकांचे कट्टर वैरी असले तरी प्रत्यक्षात त्यांच्यात रक्ताचं नातं हे होतच. हेच नातं पुन्हा एकदा दिसून आलं ते पंडित अण्णा मुंडे यांच्या अंत्यसंस्कारावेळी. यावेळी पंकजा यांनी धनंजय यांचं बहिणीसारखंच सांत्वन केलं आणि वैयक्तिक आयुष्यात राजकारण आणत नसल्याचा संदेश त्यांनी दिला. वैयक्तिक आयुष्यात ते बहीण भाऊ असले तरी धनंजय यांनी आपली वाट वेगळी केली याचा सल पंकजा यांच्या मनात कायम आहे.
राजकारण बीड जिल्ह्यात नाही तर घराघरात करतात. लोकांच्या घरात माणसाला माणूस राहू देत नाही. असे राजकारण करणं हे आपल्याला संस्कृतीला शोभत नाही. मला वाईट वाटलं जेव्हा जयदेव अण्णांच्या घरामध्ये असा प्रसंग घडला. मी कुठल्याही पक्षाची असेल याचा विचार केला नाही, पण मुंडे साहेब काय असते ते केलं. कोणाचंही घर फोडण्याचं पातक आपल्यावर लागू नये हे मुंडे साहेबांनी पण विचार असेच केले असते.
पंकजाही काही कमी नाही. धनंजय यांच्या सरकारवरच्या टीकेला त्या तोडीस तोड प्रत्युत्तर देतात. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूवरनं अलीकडे सुटलेल्या वादळानंतर धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा चौकशीची मागणी केली होती. त्यावेळी पंकजा यांनी विरोधकांवर कडाडून हल्ला चढवला होता.
ह्या साल्या लुच्चे लबाडे हे जे लोक आहेत, या लोकांना आता मुंडे साहेबांचा मृत्यू सुद्धा एक मोठी संधी वाटत आहे. अरे मी मुंडे साहेबांची लेक आहे. मुंडे साहेबांना काही झालं हे मला माहित असेल तर ज्यांनी केलं त्याचा जीव घ्यायची ताकद माझ्या लोकांमध्ये. मला कुठल्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची गरज नाही. माझ्या बापाला काही झालं असेल तर जीव त्या माणसाचा स्वतःचा जीव माझा जागच्या जागी जाईल. आणि हे लोक शोभताय जयंत पाटलांना. ते म्हणतात की पंकजा मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे कारण मुंडे साहेबांची हत्या झाली.
राजकारण म्हटलं की हेवेदावे आलेच, वैरही आलं. मात्र जेव्हा एकाच घरातील भावंड दोन वेगवेगळ्या पक्षात असतात तेव्हा रंगते ती केवळ भाऊबंदकी आणि याच भाऊबंदकीतनं रंगतो आरोप प्रत्यारोपांचा खेळ. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा खेळ अधिकच रंगणार इतकं नक्की. Bureau report, TV9 Marathi.
Gopinath Munde जेव्हा राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले तेव्हा बीडमधला त्यांचा वारसदार म्हणून त्यांचे पुतणे धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिलं जायचं. मुंडे राज्य पातळीवर राजकारण करत होते तर धनंजय मुंडे परळी आणि बीड जिल्ह्याचं राजकारण पाहत होते. आणि याच पार्श्वभूमीवर 2009 मध्ये पंकजा मुंडे यांची एंट्री झाली. 2009 मध्ये गोपीनाथ मुंडे बीड मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले तर त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली. धनंजय मुंडेंची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली, पण इथूनच सुप्त संघर्षाला सुरुवात झाली.
2009च्या विधानसभा निवडणुकीनं धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांच्यातील संघर्ष सुरू झाला होता. 2012 पर्यंत तो अधिक टोकाचा झाला. काका आणि पुतण्याचे संबंध बऱ्यापैकी ताणले गेले. धनंजय मुंडे गोपीनाथ मुंडे संघर्ष. जानेवारी 2012 धनंजय मुंडेंनी बंड करत परळीच्या नगराध्यक्षपदी आपला उमेदवार निवडून आणला. परळी कृषी उत्पन्न बाजार समिती ही आपल्या गटाच्या ताब्यात घेऊन गोपीनाथ मुंडेंना धक्का दिला. या पाठोपाठ धनंजय यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर धनंजय मुंडे केवळ तांत्रिकदृष्ट्या भाजपमध्ये होते. 2013मध्ये धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीत प्रवेश करत विधान परिषदेची निवडणूक राष्ट्रवादीकडून लढवली. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. यामध्ये धनंजय मुंडे विजयी झाले.
2014 मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती निधनानंतर धनंजय आणि पंकजामधील संघर्षाला सुरुवात झाली. मुंडेंच्या निधनानंतर 5 महिन्यांनी विधानसभा निवडणुका होत्या. बाप गमावल्याचं दुःख विसरून राज्याच्या राजकारणाकडे लक्ष देणाऱ्या पंकजांना घरच्या मतदारसंघात चुलत भाऊ आव्हान देत होता. परळी मतदारसंघावर कुणाची सत्ता हा तर संघर्षाचा केंद्रबिंदू होता. 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत परळीमधून पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये पंकजांनीच बाजी मारली. डिसेंबर 2016 मध्ये परळी नगरपालिकेची निवडणूक झाली. मुंडे कुटुंबियांसाठी ही नगरपालिका निवडणूक महत्त्वाची ठरली. यावेळेस पुन्हा एकदा पंकजा विरुद्ध धनंजय असं चित्र होतं. अवघ्या राज्याचं या नगरपालिका निवडणुकीकडे लक्ष लागलं होतं. तेव्हा धनंजय मुंडे यांनी 33 पैकी तब्बल 27 उमेदवार निवडून आणत त्यांनी नगरपालिकेवर आपलं वर्चस्व सिद्ध केलं. या निवडणुकीनंतर भावा बहिणीतली चुरस आणखीच वाढली. घरच्याच मैदानावर बहीण भावांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. स्वतःच्याच विधानसभा मतदारसंघातील नगरपालिकेत पंकजा मुंडे यांना पराभव पत्करावा लागला.
मी अध्यक्षांच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून एकच ग्वाही देतो की ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्हाला मजबूतीनं उभा करायचा आहे त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुसभरही मागे सरकणार नाही. सिरसाळ्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण दाखवून दिलंय आणि आज या ठिकाणी विधान परिषदेच्या निवडणुकीत तर चांगलं घुलशील आहे. आणखी पुन्हा
मुंडेंच्या निधनानंतर गडाच्या महंतांनी म्हटलं की यापुढे गडावर राजकीय भाषणं होऊ देणार नाही. महंत हे धनंजय मुंडेशी संगनमत करून वागत आहेत असा आरोप पंकजा यांच्या समर्थकांनी केला. त्यावरूनही वाद झाला. अखेर गेल्या वर्षी पंकजा यांनी भगवान बाबा यांचं जन्मस्थळ सावरगाव इथं मोठा दसरा मेळावा घेतला. या मेळाव्यात त्यांनी शायरीच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केला.
तू दबे पाव चोरी छुपे से नाना, सामने से वार करना फिर मुझे आजमाना. मौत से बेखबर जिंदगी का सफर, शाम हर सुरमई रात बंसी का स्वर. हे माझ्या भगवान बाबांची शिकवण आहे. बात ऐसी भी नहीं कि कोई गम नहीं, बात ऐसी नहीं कि कोई गम नहीं, दर्द अपने और पराये कुछ कम नहीं.
प्यार इतना परायों ने दिया मुझको, प्यार इतना परायों से मुझको मिला, प्यार इतना परायों से मुझको मिला, अपनों से बाकी नहीं है कोई गिला. एवढा प्रेम मला तुम्ही दिला, कोण रक्ताचं कोण हाडामासाचं काय करायचं? अरे माझ्या रक्ताच्या हाडामासाच्या माणसात तुम्ही आहात. कधी रुकायचं नाही आणि थकायचं नाही, कोणासमोर झुकायचं नाही. हर चुनौती से दो हाथ मैंने किए, हर चुनौती से दो हाथ मैंने किए, आंधियों से जलाए हैं बुझते दिए.
दोन वेगळ्या पक्षातून एकाच जिल्ह्यात वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी लढणारे बहीण भाऊ एकमेकांवर टीकेची एकही संधी सोडत नसल्याचं दिसतंय. धनंजय यांच्या मनात आपल्यावर अन्याय झाल्याची भावना आहे, तर पंकजा यांच्या मनात धनंजयनं आपल्या वडिलांना धोका दिल्याचा राग आहे. आणि निवडणुका कोणत्याही असो, हा राग आणि चीड अशीच बाहेर पडत असते. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.